Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उलन टॉप्स, जे तुम्ही ब्लॅक जीन्ससोबत घालून स्वतःला स्मार्ट लुक देऊ शकता. महिलांना प्रत्येक ऋतूमध्ये आपला लुक स्टायलिश करायला खूप आवडतो. अशावेळी थंडीच्या दिवसात कपड्यांची निवड करताना खूप विचार करावा लागतो, जेणेकरून थंडीपासून बचाव करण्यासोबतच आपला लुक स्मार्ट आणि स्टायलिशही दिसेल. हिवाळ्यात आपण उलन टॉपचे हटके फॅशन करून आपला लुक अधिक आकर्षक करू शकतो. उलन टॉप्स जे तुम्ही ब्लॅक जीन्ससोबत घालून स्वतःला स्मार्ट लुक देऊ शकता. थंडीमध्ये उलन टॉप आणि जीन्सची जोडी खूपच परफेक्ट लुक देते. तर पहिला प्रकार आहे turtle neck woollen top. Black जीन्ससोबत classic black किंवा कॉन्ट्रास्ट रंगाच्या टर्टल नेक टॉप घाला. हा लुक खूप एलिगेंट आणि स्मार्ट दिसतो. सोबतच एक ट्रेंडी जॅकेट किंवा कोट देखील घालू शकता. Second, oversize sweater. तुमच्या आवडीच्या रंगाचा, जसे की ऑफ व्हाईट आहे, ग्रे किंवा पेस्टल रंगातील ओव्हरसाइज उलन sweater ब्लॅक जीन्ससोबत पेअर करा. आरामदायक, कम्फर्टेबल पण स्टायलिश लुकसाठी उत्तम बूट्ससोबत पेअर केल्यास आणखी छान दिसेल. तीन नंबरचा प्रकार असणार आहे क्रॉप्ड उलन sweater. तर हाय वेस्ट ब्लॅक जीन्ससोबत क्रॉप्ड उलन sweater देखील घालू शकता. हा लुक मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतो. विशेषतः तरुण मुलींसाठी उत्तम असा प्रकार आहे. नंबर चारचा प्रकार असणार आहे केबल sweater. तर जाड केबल sweater, नीट डिझाईनचा उलन sweater ब्लॅक जीन्ससोबत स्टायलिश करू शकता. त्यामुळे तुम्हाला हिवाळ्यात क्लासिक आणि उबदार लुक मिळू शकतो, जो कॅज्युअल आउटगोईंगसाठी देखील परफेक्ट लुक देऊ शकतो. नंबर पाचचा प्रकार असणार आहे उलन कार्डिगन. ब्लॅक जीन्सवर एक साधा बेसिक टॉप घाला आणि त्यावर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा उलन कार्डिगन ओपन ठेवा. हा एक लेअर्ड लुक आहे, जो अधिक फॅशनेबल आणि उबदार दिसतो. नंबर सहा, हायनेक टॉप. थंडीत हायनेक टॉप हा बेस्ट पर्याय आहे. हे टॉप आपल्याला थंडीच्या वातावरणात उबदार ठेवतात आणि एकदम क्लासिक लुक देतात आणि जीन्ससोबत परफेक्ट दिसतात. So thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.